चला तर आज मस्त सिमला मिरची खाऊया आणि ती सुद्धा अशी बेसन भरून. तुम्ही सुद्धा सिमला मिरची करत असाल, पण ती फोडीची करत असाल किंवा दाण्याचा कूट टाकून करत असाल, अशी सिमला मिरची एकदा करून बघा. थोडी टेस्ट पण वेगळी होते आणि सगळ्यांना आवडते सुद्धा. सगळ्यात अगोदर काय करायचं, आपण 2 चमचे बेसन घ्यायचं, त्यात 1 चमचा मिरची पावडर घ्यायची, अर्धा चमचा हळद घालायची, अर्धा चमचा मीठ घालायचं. मीठ तुमच्या आवडीनुसार घाला. त्यानंतर त्यात थोडं पाणी घाला आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या. साधारण आपण भजियाला पीठ भिजवतो त्यापेक्षा थोडं पातळ बॅटर असलं पाहिजे आपलं. त्यानंतर कढईत 1 ग्लास पाणी घाला. त्यानंतर आपण काय करायचं की त्यावर चाळणी ठेवायची कढईवर आणि आपण जी सिमला मिरची घेतली होती ती मधून कट करायची आणि आपण जे बेसन कालवून घेतलं होतं ते त्या सिमला मिरचीमध्ये भरायचं आणि कढईमध्ये जी चाळणी ठेवली त्याला थोडं तेल लावायचं आणि ही सिमला मिरची व्यवस्थित असं पीठ टाकून तिथे वाफायला ठेवून द्यायची. आणि उरलेलं जे आपलं हे बेसन असतं ते एका वाटीत बाउलमध्ये काढून ठेवून द्या. अगदी 5 ते 10 मिनिटात ही मिरची अगदी मस्त वाफून जाते. लगेच समजते आपल्याला की मिरचीचा रंग बदलला आणि पिठाचा सुद्धा रंग बदलला, तेव्हा मिरची आपली मस्त झालेली आहे. त्यानंतर आपण हिला फोडणी द्यायची. आपण काय करतो, नेहमी नेहमी तीच ढोबळी मिरची करतो, त्याच पद्धतीची करतो, त्यामुळे घरातले सुद्धा खायला कंटाळतात. त्यामुळे तुम्ही अशी आलटून पालटून भाजी करत चला. त्यामुळे काय होईल की घरच्यांना सुद्धा ही भाजी आवडेल आणि तुम्हाला पण थोडं वेगळी टेस्ट मिळेल. त्यामुळे नक्की ट्राय करा. त्यानंतर आपण या चाळणीवर झाकण ठेवायचं. 5 ते 10 मिनिटात ते झाकण काढून घ्यायचं. एक कढई ठेवायची, त्यात अगदी सोपी फोडणी घालायची, मोहरी घालायची, जिरे घालायचे व त्यानंतर थोडी हळद घालायची. हिंग आवडत असेल तर हिंग सुद्धा घाला आणि आपण ज्या सिमला मिरच्या वाफवून ठेवल्या होत्या त्या सिमला मिरची घाला आणि व्यवस्थित एक सुरी किंवा तुमच्याकडे उलथणी असेल तर त्या उलथणीने या सिमला मिरचीच्या फोडी करून घ्या. तुम्ही सिमला मिरचीच्या फोडी करून नंतर कढईत घातल्या तरी चालेल. आणि आपण जे वाटीत बेसन काढून ठेवलं होतं ते सुद्धा इतकं मस्त वाफलेलं आहे आपलं, हाताने सुद्धा अगदी मोकळं चुरता येते ते, त्यामुळे ते सुद्धा घाला आणि व्यवस्थित परतून घ्या. साधारण 1 ते 2 मिनिट वाफ भरून दिल्यानंतर ही भाजी अगदी मस्त होते. तुम्ही ही भाजी टिफिनला सुद्धा नेऊ शकता. आपण जी नॉर्मल भाजी करतो ती टिफिनला नेली तर खूप कोरडी लागते, त्यामुळे ती खाण्याची मुलं टाळतात. ही भाजी तुम्ही थंड जरी खाल्ली तरी खूप छान लागते. नक्की करून बघा आणि तुम्हाला जर आवडली तर मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अगदी नक्की विसरू नका. आणि हो, माझ्या अकाउंटला ब्रेकफास्टच्या किंवा आपण भाजी करतो त्या नाश्त्याच्या, संध्याकाळच्या जेवणाच्या आणि मुलांना टिफिनला देण्याच्या भरपूर Recipes आहेत, तेव्हा नक्की बघा तुम्ही आणि आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला अगदी आठवणीने विसरू नका. चला तर लवकर भेटू आपण मस्त एक छान नवी रेसिपी घेऊन. तोपर्यंत तुम्ही मस्त ह्या गरमागरम सिमला मिरचीची मज्जा घ्या आणि भाजी कशी आवडली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.